नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. हिंदू जनजागृती समिती, Khadakwasla ग्रामस्थ आणि समविचारी संघटना यांच्या वतीने धुलिवंदन आणि रंगपंचमी या दिवशी आयोजित केले जाणारे Khadakwasla जलाशय रक्षण अभियान सलग 22व्या वर्षीही शतप्रतिशत यशस्वी झाले. हे अभियान 25 मार्च या दिवशी राबवण्यात आले. कार्यकर्त्यांनी जलाशयाभोवती मानवी साखळी करून नागरिकांचे प्रबोधन केले आणि त्यांना धरणामध्ये उतरू दिले नाही. Khadakwasla या धरणात 1.19 टीएमसी पाणी साठा आहे. त्यामुळे त्यातून पुण्याची तहान भागवली जाते. धूलिवंदन वा रंगपंचमी यांमुळे हे पिण्याचे पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून ही समाजहितकारी चळवळ 22 वर्षे राबवली जात आहे.
नमस्कार बांधवांनो, आपला हिंदू धर्म हा पर्यावरण पूरक आहे. पर्यावरणाची हानी होणार नाही अशीच प्रत्येक गोष्ट आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपला हिंदू धर्म नैसर्गिक रंगांनी होळी खेळा आणि आपल्या पर्यावरणाचं रक्षण करा असं सांगतो. परंतु दुर्दैवाने आज रासायनिक रंग खेळले जातात, आपल्या जलाशयांचं प्रदूषण केलं जातं, दारू पिऊन धिंगाणा घातला जातो, महिलांची छेडछाड केली जाते, असे अनेक गैरप्रकार आपल्याला घडताना या सणांच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसतात. हे सगळे रोखण्यासाठी आणि आपल्या जलाशयाचं प्रदूषण थांबवण्यासाठी रणरागिणी शाखेच्या वतीने दरवर्षी Khadakwasla जलाशय रक्षण मोहीम राबवली जाते. यंदाच्याही हे 22वं वर्ष आहे. यावर्षी सुद्धा रणरागिणी शाखेच्या महिला या मोहिमेमध्ये सहभागी झाल्या आहेत. मी आपणालाही सगळ्यांना आवाहन करते की आपणही या मोहिमेमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि आपले धर्म कर्तव्य बजावा. नमस्कार.
नमस्कार, पराग गोखले, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने Khadakwasla जलाशय रक्षण मोहीम राबवण्यात येत आहे. आज या ठिकाणी अनेक जण या मोहिमेत उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये ग्रामस्थ आहेत, पाटबंधारे खात्याचे लोक आहेत, पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यांचा सहभाग या मोहिमेत लाभलेला आहे. ही मोहीम राबवण्याची वेळ का आली तर काही वर्षापूर्वी म्हणजे साधारण 2002च्या सुमारास आम्ही ज्यावेळेला या खडकवासल्याच्या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळेला आम्हाला असं लक्षात आलं की अनेक जण केमिकलचे रंग खेळून या जलाशयामध्ये उतरत होते आणि अक्षरशः या जलाशयाचा जो रंग आहे तो बदलून अगदी तांबडा, पिवळा, हिरवा असा झालेला होता. हाच जलाशय पूर्ण Pune शहराला पाणी पुरवठा करत असतो आणि त्यामुळे नागरिकांचं आयुष्य, आरोग्य पण धोक्यात येऊ शकतं. हा सगळा विचार करून आपण ह्या मोहिमेची आखणी केली आणि यंदाचं हे 22वं वर्ष आहे. गेली 21 वर्ष 100% यशस्वी अशी ही मोहीम म्हणावी लागेल, कारण गेल्या 21 वर्षात एकही व्यक्ती रंग खेळून या जलाशयात उतरलेली नाही. आज धुलिवंदनाच्या दिवशी देखील ही मोहीम या ठिकाणी चालू आहे आणि येत्या रंगपंचमीला सुद्धा ही मोहीम असणार आहे. तरी मी सर्व नागरिक बंधू भगिनींना आवाहन करीन की त्यांनी पण या मोहिमेत सहभागी व्हावं आणि आपलं धर्म कर्तव्य बजावावं. नमस्कार.